हाय, राम राम जी, शुभ सकाळ. दुपारच होईल व्हिडिओ येते यूज तर दुपारच होणार आहे. तर स्वयंपाक करत होते, मग म्हणलं चला आज व्हिडिओ जरा स्वयंपाकाचा बनवाव. हं, तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर आता हे जे पोटात माझी रसोळी आहे ना, म्हणजे पोटात गाठ आहे माझ्या, ते काय म्हणते ते हर्निया का काय काय असेल ते, तर त्या पोटातल्या रसोळीमुळं डॉक्टरांनी मला सांगितलं सकाळ सकाळ बीट खावा, अजून रक्त वाढायसाठी काय पण शेंगदाणे, गूळ. आता आपल्याला जे माहिती ते आपण करणारच की. गूळ आहे, शेंगदाणे आहेत, गूळ, शेंगदाणे, अजून गाजर, हां असं दूध वगैरे काय पण म्हणजे खायचं, त्याने रक्त वाढतं. रक्त वाढलं म्हणजे मग मला आहे ना डॉक्टर जर म्हणते त्यांना ऑपरेशन करायचं आहे, तर मग त्या ऑपरेशनाला मला रक्त नाही अंगात, अंगात रक्त नाही आहे <laughs> त्याच्यामुळं जरा. तर चला जाऊ द्या, ते तर झालं बाहेरचं. आता पुढचं 15 दिवसांनी रिपोर्ट येईल माझी, तेव्हा कळेल. तर चला आता बनवते मी मस्तपैकी आजचा स्वयंपाक. तर स्वयंपाक काय बनवणार आहे सांगू का? हां, आज पोरं तर कामाला गेल्यात, पोरांना तर तिकडं जेवण आहे कॅन्टीनमध्ये. संध्याकाळी त्यांच्यासाठी वरण भात अजून काहीतरी भाजी वगैरे बनवल. आत्ता मी माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी बनवणार आहे मस्त 2-4 रोट्या. 2-4 रोट्या खाणार आहे आता मी. 2-4 रोट्या बनवणार आहे गरमागरम, गरम व्हायला लागल्या बघा. आणि सांडग्याची भाजी, सांडग्याचं कालवण, कालवण मस्तपैकी. हां, मला छान वाटतं सांडग्याचं कालवण आवडतं. पोरं खात नाहीत सांडगं, पण मला सांडग्याचं कालवण छान वाटतं खायला. तर माझ्यासाठी म्हणजे मी आहे ना, म्हणणे म्हणजे हरियाणा भाषा आली बरं का, माझ्यासाठी मी आहे ना उन्हाळ्यामध्ये स्पेशल सांडगे बनवत असते बघा. हां, उन्हाळ्याचं आपलं उन्हाळ्याचं आपण बनवतो ना सगळं, पण कुरड्या पापड्या, त्यात माझ्या सांडगे जरूर असतात. अर्धा किलो का असा ना आपण असतात. हां, तर आज बनवायचे आपल्याला मस्तपैकी सांडगे. हां, तर चला आता दाखवते तुम्हाला सुद्धा. चला सांडग्यासाठी हे बघा कढई घेतलेली आहे, चमचा घेतलेला आहे, हिरवी मिरची, कांदा, लसण हे सुद्धा घेतलेलं आहे. सांडगे पण घेतलेले आहेत थोडेसे आणि टमाटर सुद्धा घेतलेला आहे. तर चला आता आपण करूया सुरुवात सांडग्याची भाजी बनवायला. हे आहे मस्त सांडगे. चला आता हे आपण मस्त सांडगे भाजून घेते मी. आणि सांडगे भाजले ना छानपैकी आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी सांडग्याचं कालवण बनवू आणि नाही तर सुक्कं बनवू. सांडगा कांदा पण बनतो बरं का, सांडगा कांदा बनतो, सांडग्याचं कालवण बनतं, छान लागतं बघा. चला आता मस्त रोट्या लागलेली बनवायला, सांडग्याची भाजी आणि रोट्या एकच नंबर लागत्या, टेस्टी टेस्टी. आणि तसंच जर म्हणलं ना, ह्या बघा काय का असाना टेस्टी तर सगळंच लागतं जेवायला. हां, अन्न हे ब्रह्मांड आहे, त्याला कव्वाच नावं ठेवायचे नाही. काय का असाना पुढं असलं ना की छानच लागतं आणि चांगलंच म्हणायचं. आदरच करायचा त्याचा, कव्वा पण आदर करा स्वयंपाकाचा, जेवणाचा. काय का असाना वेस्ट जाऊन नका देऊ, खराब जाऊन नका देऊ. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घ्या, उष्ट ठेवायचं नाही. म्हणजे कसं हे आहे ना, कोण कोण आहे ना, मी लय वेळा बघितलेलं आहे बरं का, असं कुठं जरी आहे ना असं लंगरमध्ये ह्याच्यामध्ये कुठं जेवायला गेलं ना लग्नामध्ये, मी लय वेळा पाहिलेलं आहे. काय करतात, असं ताटभर घेतात, ताट भरून घ्यायचं गच्च, आणि त्यातलं फक्त 2 आणि 3 घास खायचं आणि बाकीचं सगळं डस्टबिनमध्ये. असं वेस्ट नाही करायला पाहिजे ना, आहे का नाही? कोण बघतं नाही बघतं, पण देववरनं परमेश्वर बघत असतो ना, त्याच्यामुळं वेस्ट करू नका. तुम्हाला जेवढं घ्यायचं खायचं आहे ना तेवढं घ्या, बाकी खराब जाऊन नका देऊ. नाही खाऊ वाटलं तसंच ठेवा, दुसऱ्या टायमाला खावा. हां, पण टाकू नका असं, असं माझं म्हणणं आहे, माझं तर असंच म्हणणं आहे. तर चला ह्याच गोष्टीवर हे बघा मस्तपैकी मी 4-5 म्हणलं होतं, 5 6 6 7 झाल्यात रोट्या. तर काय नाही, संध्याकाळी कामाला येत्याल, जेवढ्या खायच्या तेवढ्या खाईल मी, आहे ना. कारण पोरं आता दुपारी नाही येत माझ्या संग जेवायला, पोरं गेलेले आहेत कामाला, तर पोरं संध्याकाळी जेवत्याल मग. म्हणजे संध्याकाळी रोट्या बनवायचे टाळ करल, टाळ म्हणजे नाही करणार, राईस बनवल आहे का नाही, थोड्या रोट्या होत्या दुपारच्या. आता दुपार तर झालेलीच आहे, 12च्या नंतरचं टायमिंग गेलेलं आहे, तर त्याच्यामुळं संध्याकाळी तर नरमच राहणार, गोड रोट्या चांगल्याच राहतील, घी लावून ठेवणार ना. तर चला आता मी बनवते मस्तपैकी, बनवले आता मस्तपैकी. आता काय बनवायचं आहे माहिती आहे का, थोडंसं दाखवते तुम्हाला पुढं अजून. चला तर चला हे बघा असे मस्तपैकी खरपूस वाणी भाजून घेतलेत आपण. काय म्हणतात हे, सांडगे, सांडगे भाजून घेतलेले आहेत. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. राईचं, कांदा, हिरवी मिरची, लसूण मी टाकून घेतल्यात.
चला आता कांदा मस्त झालेला आहे बरं का. पण ह्यो कांदा असा का कलर कांद्याचा वेगळाच आहे आज. कांद्याचं आहे ना आता हे कांद्याचा कलर वेगळा म्हणून तसं वाटतंय, नाही तर मस्त फ्राय झालेला आहे बरं का. कांद्याचा कलर निळा निळा आहे असा. पहिले कसे गुलाबी कांदे असतात, आता जरा हे वेगळाच कांदा आलेला आहे. तर टाकलेला आहे कांदा, लसण, हिरवी मिरची मस्त फ्राय केलेली आहे. आता मी ह्याच्यात टमाटर पण टाकून घेणार आहे. हळदी, लाल तिखट, नमक. हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे बरं का. आता मस्त फ्राय करते आता ह्याला. छान फ्राय केलं ना मग टाकायचे आपण ते सांडगे. सांडगे टाकले ना थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्याच्या नंतर मस्त होऊन द्यायचं. हा एक नंबर लागतं का खायला. चला आता हे होऊ द्या जरा टमाटर आहे का नाही, टमाटर झाले ना की मग आपण टाकू सांडगे. चला आता हे टाकून घेऊ सांडगे आपण ह्याच्यात. सांडगे टाकून घेतल्यात आता मस्त फ्राय करून घेते आता सांडगे सुद्धा. आणि मग टाकायचे आपण ह्याच्यात पाणी थोडंसं होस्तवर. तर कोणाकोणाला आवडते सांडग्याची भाजी ते पण सांगा. चला आता मस्त सांडग्याची भाजी, छानपैकी सांडग्याची भाजी आणि रोट्या सुक्या फुलके मस्त एकच नंबर लागतंय. तर चला आता होऊ द्या भाजी. झाल्याच्या नंतर आपण झाकून ठेवते आता ह्याला. चांगली एक दोन फुकळ्या उकळ्या फुटल्या ना मस्तपैकी छानपैकी अगदी, मग नंतर दाखवते तुम्हाला. चला आता मस्त ह्या बघा सांडग्याचं कालवण. हा सांडग्याचं कालवण आणि गरमागरम आपल्या टोपलंभर रोट्या. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक ते पण सांगा बरं का. हा अजून काय भाजी झालेली नाही आहे नीटनेटकी, पण चला जेवताना येईल तुम्हाला अजून एखादा व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे छोटासा शॉर्ट मिनी. हां हे का मस्त सांडग्याची भाजी गरमागरम अगदी.
है ना? कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. स्वयंपाक कसा वाटला ते सांगा. हां, तर चला ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, झालं आता काय स्वयंपाकाचं दाखवलं, संध्याकाळी अजून येईलच व्हिडिओ, है ना. तर घ्या सगळ्यांनी काळजी. चला या मस्तपैकी जेवण करायला. आता जेवायला वाढून पण घेतलंय बरं का मी. मस्त सांडग्याचं भाजी बनवली, रोट्या बनवल्यात आणि आता काय नाही, मस्त जेवण करणार आहे बघा. मस्त सांडग्याचं कालवण, रोट्या आणि या जेवायला सगळ्यांनी. हा बघा, चालले आता जेवण. या तुम्ही सुद्धा. मस्त एकटेच आहे पण करमाना, एकटी मग काय करमाना नाही, पोरं कामाला गेलेत ना, एकटे जेवण नको वाटतं. तर या आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा बरं का. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.